तुम्हाला माहिती आहे का, ही रेसिपी मी बाहेरून कधीच विकत आणत नाही. या ठिकाणी एक वाटी भाजलेली तीळ आणि एक वाटी गूळ घेतला. अर्धा चमच तूप टाकलं, त्यामध्ये गूळ टाकला, छान असं मिक्स करत राहायचं. जोपर्यंत गूळ पूर्ण विरघळत नाही आणि पाण्यात टाकल्यानंतर त्याची गोळी तयार होत नाही, कडक असा आवाज येत नाही, तोपर्यंत होऊ द्यायचं. या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये भाजलेले तीळ टाकून घ्यायचे, छान असं मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा. आता या ठिकाणी जो पेपर वापरला तो बटर पेपर म्हणून मी वापरला, पण हा पेपर खरं पाहिलं तर नवीन साडीमधला आहे. त्याला स्वच्छ पहिले कपड्याने पुसून घेतलं, त्यानंतर त्याला तूप लावलं आणि अशा पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे. पापड लाटून घ्यायचे. जर तुमच्याकडे हेही नसेल, पातरवाळी घरात राहते की नाही, पातरवाळी घेतली, त्याला तूप लावून घेतलं, त्यामध्ये हे बॅटर टाकलं आणि पातळसर एकदम लाटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्या वड्याही कट करायच्या गरम असतानाच. पापडही तयार झाले आणि वड्यासुद्धा तयार झाल्या. आता या दोन्हीमधलं तुम्हाला काय आवडलं ते कमेंट्स करा. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे. एवढी चांगली वडी आणि एवढे चांगले पापड जर घरीच जमले तर बाहेरून कशाला विकत आणायचे. एकदम खुसखुशीत असे हे तिळाचे पापड बनवून तयार झालेले आहेत. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.